आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे रायगड जिल्ह्यामधून. रायगडमधल्या अलिबाग जवळ समुद्रात एक मच्छीमार बोट बुडाली आहे. पाच खलाशी यांनी नऊ तास पोहून किनारा गाठण्यामध्ये यश मिळवलं, त्यांचा जीव वाचलाय. पण या बोटीवर असलेले उर्वरित तीन खलाशी अजूनही बेपत्ता आहेत, ज्यांचा शोध सुरू आहे. जे पाच खलाशी नऊ तास पोहत किनाऱ्यापर्यंत पोहोचले त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मासेमारीवरची बंदी उठण्यापूर्वीच बोटी समुद्रामध्ये टाकल्या गेल्या आणि सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे समुद्र काहीसा खवळलेला आहे. याच परिस्थितीमध्ये ही बोट बुडाली. या बोटीवर एकूण आठ खलाशी होते. यापैकी पाच खलाशी हे पोहत किनारा गाठण्यामध्ये यशस्वी ठरले, पण तीन खलाशी अजूनही बेपत्ता आहेत. या तीन बेपत्ता खलाशांचा शोध सुरू आहे. यातली महत्त्वाची बातमी म्हणजे बोट बुडाल्यानंतर जवळपास नऊ तास हे पाच खलाशी पोहत होते किनाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी. त्या सगळ्यांना आता रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पण सगळ्यात चिंतेची बाब आहे ती त्या तीन खलाशांच्या बाबतीत जे अजूनही बेपत्ता आहेत. या संदर्भात आणखीन माहिती जाणून घेऊयात माझे सहकारी अजेश नाडकर यांच्याकडून. अजेश, आत्ताची या संदर्भातली काय अपडेट द्याल?
खरं तर आपण पाहिलं कविता तर जुलै महिन्यापासूनच मच्छीमारांसाठी समुद्रात जाण्यास बंदी असते, मात्र ही बोट कशी गेली तर आश्चर्य व्यक्त केलं जातो जात आहे.
हो हो
ही अलिबाग अलिबागमध्ये गेलेली जी बोट आहे ती खांदेरी किल्ल्याजवळ बुडाली आणि यात एकूण नऊ प्रवासी होते, त्याच्यातले जे पाच प्रवासी खलाशी आहेत ती ती या ठिकाणी पोहत तब्बल नऊ तास पोहत किनाऱ्याजवळ पोहोचले.
हम्म खलाशी
त्यांना जे आहे स्थानिकांच्या मदतीने रायगडच्या जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे.
हम्म
उर्वरित जे खलाशी आहेत त्यांचा स्थानिक पोलिसांकडून आणि स्थानिक बचाव पथकाकडून शोध सुरू आहे. कविता,
बर, आत्ताची जी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले त्यानुसार ही एकच बोट समुद्रामध्ये गेली होती की वारंवार या बोटी जात आहेत? आणि बोट बुडण्यासारखी समुद्राची सध्याची परिस्थिती काय? समुद्र खवळलेला आहे का?
सध्या आपण पाहिलं तर हवामान खात्याकडून रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.
हम्म
जवळपास मागच्या तीन चार दिवसापासून समुद्रात मोठ्या लाटा निर्माण होतील अशी परिस्थिती असताना देखील ही एक बोट जी आहे ती मासेमारीसाठी गेलेली आहे. अद्याप दुसरी बोट किंवा त्यांच्यासोबत कोणती बोट होती का ही माहिती समोर आली नाही, मात्र ही एकच बोट असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे.
हम्म अजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमधली ही घटना आहे. अलिबागमध्ये समुद्रामध्ये एक मासेमारीसाठीची बोट गेली होती. खरं तर या कालावधीमध्ये मासे म्हणजे पावसाळ्याच्या कालावधीमध्ये मासेमारीला परवानगी नसते, बोटी समुद्रामध्ये नेण्यासाठी परवानगी नसते. मात्र ही बंदी झुगारून ही बोट समुद्रामध्ये गेली होती. खराब हवामानाचा कदाचित सामना करावा लागला असेल, कारण आपले प्रतिनिधी सांगत होते त्याप्रमाणे सध्या रेड अलर्ट रायगडला देण्यात आलेला आहे. पावसाचा जोर जास्त आहे, समुद्र खवळलेला आहे. या परिस्थितीमध्ये ही बोट, या बोटीवर एकूण आत्ताची जी माहिती येते त्यानुसार आठ खलाशी होते. यापैकी पाच खलाशी हे तब्बल नऊ तास पोहत किनाऱ्यापर्यंत पोहोचले. तिघांचा शोध अजूनही सुरू आहे. जर या खलाशांना समुद्रातून समुद्रामधून पोहून किनाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी नऊ तास लागले असतील तर याचा अर्थ ही घटना नऊ तासांपूर्वी घडली होती. त्यामुळे नऊ तासांपूर्वी बेपत्ता झालेले हे खलाशी नेमके कुठे आहेत, त्यांना काही आधार पाण्यामध्ये मिळाला आहे का, त्यांना वाचवण्यात आजूबाजूने जाणाऱ्या कुठल्या बोटीची मदत होऊ शकलेली आहे का, याबद्दल कोणतीही स्पष्टता अजून नाही. सध्या जे बचाव दलाचं पथक आहे ते किनाऱ्यावर पोहोचलेले आहे, पोलीस किनाऱ्यावर पोहोचलेले आहेत. प्रयत्न करतात की या तीन खलाशांना सुखरूपपणे बाहेर आणावं, मात्र अजूनही त्यांच्या संदर्भातली कोणतीही अपडेट मिळू शकलेली नाही. पण जे पाच खलाशी पोहत समुद्र किनाऱ्यापर्यंत पोहोचले त्यांच्यावर सध्या अलिबागच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. खरं तर बंदी असताना ही बोट आतमध्ये गेली कशी, आठ खलाशांचे जीव धोक्यात टाकले कुणी, हे सगळे प्रश्न या घटनेच्या निमित्तानं उपस्थित होत आहेत. आणि जर बंदी असेल तर याचा अर्थ असा होतो की यावेळेस समुद्रामध्ये इतर बोटी नसाव्यात आणि जर इतर बोटी नसतील तर अशी एखादी दुर्घटना घडल्यानंतर लगेचच मदत मिळणं हे फार कठीण होतं आणि म्हणूनच हरवलेल्या किंवा बेपत्ता असलेल्या त्या तीन खलाशांबाबतची चिंता सध्या सगळ्यांच्याच बाबतीत सगळ्यांच्याच मनात वाढली आहे.